धरा त्याला का, धरा धरा त्याला. हे व्हिडिओ चालू केलाय म्हणून ते मला मारायला आले ना का.
एका माथेफिरू वाहन चालकानं भर रस्त्यात बस थांबवून बस चालकावर हल्ला केल्याची घटना बदलापुरात घडली आहे. प्रवाशांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या मारहाणीचा व्हिडिओ एका प्रवाशानं आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित केलाय. बदलापूरहून मुरबाडला जाणारी बस ही badlapur बाजारपेठेतून जात असताना एक कार रस्त्यात मध्ये उभी होती. बस चालकानं कारच्या बाजूनं बस काढण्याचा प्रयत्न केला असता त्या कार चालकाला राग आला आणि त्याची बस चालकासोबत बाचाबाची झाली. त्यानंतर बस badlapur गावातील उल्हास नदीच्या पुलावरून जात असताना कार चालकानं बसचा पाठलाग करून बस भर रस्त्यात थांबवली आणि मित्रांसोबत बसमध्ये घुसून चालकावर हल्ला केला. यावेळी त्या कार चालकानं सोबत कुऱ्हाडही आणली होती. मात्र बसमधील प्रवाशांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणी त्या कार चालकावर badlapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
आज दिनांक रोजी दुपारी 3:30 वाजता यातील जे चालक आहेत प्रमोद सीताराम शिंदे, हे ST महामंडळाचे चालक आहेत. तर ते स्टेशन रोडला ट्रॅफिक असल्या कारणाने एक चारचाकी गाडी आहे MH 05 EA 47447, तर या गाडीच्या चालकाने तो गाडी पुढे मागे घेण्यामध्ये थोडा वाद झाला. मग त्याने लोखंडाचं काही हत्यार होतं त्यांना ते दाखवले त्यांनी आणि मग ते त्यांना त्या आणि त्याच्या मित्रांनी मिळून त्यांना कानाखाली मारलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांची मेडिकल करून सविस्तर गुन्हा दाखल करत आहोत. आणि पुढेही त्यांनी मध्ये गाडी अडवून नदीच्या आसपास त्यांनी परत त्यांनी दमदाटीचा प्रयत्न केलेला आहे. त्यात आपण कायदेशीर FIR दाखल करत आहोत.